केंद्र सरकारच्या National Book Trust N B T या योजनेच्या अंतर्गत तीन वर्षापूर्वी असा विषय आला की पुण्यामध्ये आपण एक पुस्तक महोत्सव भरवू. तर नॉर्मली पुस्तक महोत्सवाची कल्पना एक दहावीस स्टॉल आहेत, शे दोनशे हजार दोन हजार लोक येऊन गेले, त्यातले बरेचसे बघायला येऊन गेले, विकत घेऊन नाही गेले. अशा प्रकारचं स्वरूप डोळ्यासमोर असतानाच पहिल्याच बुकफेस्टला, पुस्तक महोत्सवाला राजेश म्हणाले ते खरं आहे की ऐंशी जणं, मग मागे लागून दोनशे, पण खूप मोठ्या प्रमाणात लोकं आले आणि अकरा कोटी रुपयाची पुस्तकं पहिल्या वर्षी विकली गेली. या सगळ्या एन बी टीचे जे डायरेक्टर आहेत, जे आज खरं म्हणजे यायला पाहिजे होते, पण दिल्लीमध्ये एक खूप मोठा, ज्याला आपल्याला पुढच्या वर्षी बीट करायचं आहे, खूप मोठा जागतिक पुस्तक महोत्सव होतो, त्यासाठी आज ते आले नाहीत. तर त्यांनी पहिल्या वर्षीचा रिस्पॉन्स पाहिल्यानंतर ते चकित झाले आणि दुसऱ्या वर्षी पण त्यांनी पुस्तक महोत्सव करण्याचा आग्रह धरला, ज्याला एकूण चाळीस कोटी रुपयाची पुस्तकं विकली गेली. आणि मग करता करता पुस्तकाच्या जगामध्ये वाऱ्यासारखी बातमी पसरली आणि तिसऱ्या वर्षीचं पण आपण करू आणि आता नेहमीच करू. तसं तिसरं पुणे ग्रंथ महोत्सवाचं उद्घाटन होत असताना व्यासपीठावर प्रसिद्ध लेखक आणि किती ओघवती भाषा आहे ज्यावर मी दोन मिनटं बोलणार आहे, त्यांच्या ओघवती भाषेवरही बोलणार आहे आणि एकूणच स्फूर्त कसं यावर जरा मी बोलणार आहे. तर असे ओघवती भाषेमध्ये ज्यांनी उद्घाटनपर भाषण केलं असे विश्वासराव पाटील उपस्थित आहेत, जे नव्याण्णव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून घोषित झाले आहेत. खूप मोठी तयारी साताऱ्यामध्ये चालली आहे. व्यासपीठावर केंद्रीय मंत्री, आपल्या सगळ्यांचे मित्र, पुण्याचे खासदार मुरलीधरअण्णा मोहोळ उपस्थित आहेत. या विश्वासरावांनी अतिशय चांगला उल्लेख केला, म्हणजे लेखकांना सुचतं, जे सुचण्यावरच मला एक दोन मिनटं बोलायचं आहे की केव्हा तरी पन्नास वर्षांनी ज्यावेळेला असा विषय येईल की कोणी सुरू केलं हा पुस्तक महोत्सव, तर ते दोन नावं समोर येतील, राजेश पांडे आणि मिलिंद मराठे. तर त्या एका अर्थाने कल्पनेला जन्म घालणारं म्हणता येणार नाही, परंतु त्या कल्पनेला वाढवणारे राजेशजी पांडे, पुणे विद्यापीठाचे कुलगुरू सुरेशजी गोस्वामी, तरुण भारतचे सर्वे सर्वा किरणजी ठाकूर, या शिक्षण संस्थेचे डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष प्रमोदजी रावत, प्रसेनजीत फडणवीस, आनंद काटीकर, संजय चाकणे, अभय कुलकर्णी, भाग्यश्री मंठाळकर, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर. आणि आत आल्या आल्या मी घाबरलोच एकदम, कारण आधी ट्रॅफिकमध्ये घाबरलो, कारण पार गाड्यांच्या रांगा पुढे डेक्कनच्या पुढे गेलेल्या आहेत. आणि त्यामुळे मध्ये विद्यापीठात ज्यावेळेला तयारीची बैठक झाली तेव्हा एका प्राध्यापकाने म्हटलं सगळं करा, ते ट्रॅफिकचं बघा. तर आज अनुभव आला आणि पहिल्याच दिवशी जर असं असेल हो पहिल्याच वर्ष पहिल्याच दिवशी हा अनुभव जर असेल तर आणखीनही गर्दी वाढत जाणार. त्यामुळे खरं म्हणजे इथून उतरल्यानंतर अण्णा आणि मी जरा पोलीस डिपार्टमेंटशी बोलतो, काही रचना करायला लागेल. आता पहिल्याच दिवशी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधीच्या सगळ्यांनी एकूण हा पुस्तक महोत्सव कसा बहरत गेला, कसा वाढत गेला, कसा प्रतिसाद वाढत गेला हे सगळं आपल्याला सांगितलं आहे. मी थोडं भविष्याबद्दल बोलणार आहे. मी आत्ता जो उत्सव आहे त्याबद्दल म्हणायचं तर पहिल्या वर्षीपासून मी एक प्रयोग केला की मी शंभर रुपयाचं कुपन कोथरूडच्या नागरिकांना देईन, पण त्यांनी इथे येऊन दोनशे रुपयाची पुस्तकं घेतली पाहिजे. मग दोनशे रुपयाची पुस्तकं घेतली की वीस टक्के डिस्काउंट मिळतो, म्हणजे आधीच ती एकशे साठला मिळतील.
हे कशाला लावते तो?
माझं शंभर रुपयाचं कुपन द्या, तुम्हाला साठ रुपयात दोनशे रुपयाची पुस्तकं मिळतील. आणि सगळ्या या बुक स्टॉल म्हणजे प्रकाशकांना रोज रात्री त्यांनी कुपनं जमा करायची असतात.
हे काढ
इथे समोर त्याचे दोन स्टॉल लावले आहेत, रांग लागते पुस्तक स्टॉलवाल्यांची आणि ते कप कुपनं जमा करतात आणि पैसे घेतात.
काढ ते.
मग दुसऱ्या वर्षी गेल्या वर्षी असा प्रस्ताव मी मांडला की जर अधिक लोक यायचे असतील तर प्रामुख्याने पत्रकारांना आपण हजार हजार रुपयाचं कुपन देऊ, की त्यांनी दोन हजार रुपयाची पुस्तकं घ्यायची, म्हणजे ती वीस टक्के डिस्काउंटने सोळाशेला मिळतील. हजार रुपयाचं कुपन माझं वापरायचं आणि सहाशे रुपये फक्त द्यायचं. मग संपादक असं म्हणाले तुम्ही आम्हाला पंचवीस हजाराचं द्या, म्हटलं देतो, पण पन्नास हजाराची पुस्तकं खरेदी करायची. यावर्षी मी एक नवीन प्रस्ताव असा मांडला की शहरामध्ये जवळजवळ सहा लाख कॉलेज गोईंग विद्यार्थी आहेत, वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये शिकतात, वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये शिकतात, वेगवेगळ्या विद्यापीठात शिकतात. त्यातले किमान एक लाख दोन लाख विद्यार्थी ते येतातच. गेल्या वर्षी ती संख्या लाख दोन लाख होती. तर कॉलेज विद्यार्थी म्हणून I card दाखवायचं आणि शंभर रुपयाचं कुपन घ्यायचं. मला माझी काळजी करणारे बरेच जण जे मित्र आहेत ते म्हणाले की अहो पण एक दोन लाख कॉलेज विद्यार्थ्यांनी कुपन घेतली तर मल्टिप्लाय बाय शंभर किती होतील? म्हटलं तूच गणित कर. मला माझ्या एका मित्राने सांगितलंय की मुलीच्या लग्नात घर बांधताना आणि सामाजिक कामात हिशोब लिहायचा नसतो, लिहिला तर मनाला त्रास होतो. घर बांधायला निघालं की ते किती वाढतं, मुलीच्या लग्नामध्ये किती वाढतं, सामाजिक कामात किती वाढू शकतं. आणि त्यामुळे समोरच स्टॉल लावला आहे आणि शहरातल्या सगळ्या कॉलेजच्या प्राचार्यांना आपण असं म्हटलंय की तुम्ही विद्यार्थ्यांना प्रेरित करा की त्यांनी इथे येऊन शंभर रुपयाचं कुपन घ्यायचं, दोनशे रुपयाची पुस्तकं घ्यायची. कॉलेजच्या लायब्ररीमध्ये पुस्तकं वाढावीत म्हणून दहा हजार रुपयाचं कुपन आपण केलंय. आणि पत्रकारांची दरवर्षीप्रमाणे हजाराचं कुपन पत्रकार, पंचवीस हजाराचं कुपन
लाईट नाही लागली.
संपादक असं आपण करून संख्याही वाढावी आणि पुस्तकं खूप खरेदी केली जावीत असा प्रयत्न आपला आहे. ज्याचा उल्लेख झाला भविष्याचा, ते मांडून मी माझं बोलणं संपवेन. एक तर आपल्याला माहिती आहे की जगाची पुस्तकाची राजधानी पुणे व्हावी, याचा संपूर्ण जगभराचं वेगवेगळ्या पुस्तकाशी संबंधित चालणाऱ्या ॲक्टिव्हिटीज उपक्रमाची माहिती घेऊन हे घोषित होतं. पुढच्या वर्षीचं सव्वीसचं घोषित झालं आहे, आपल्याला बहुतेक सत्तावीससाठी प्रयत्न करायचा. तर त्याचं नॉमिनेशन खूप वेळेत आपण भरलं, जे कलेक्टरांनी आणि कमिशनरांनी भरायचं असतं. जवळजवळ शंभर पाणी तो फॉर्म होता, तो अतिशय यशस्वीपणे आपण भरला. की आता आम्ही काय ॲक्टिव्हिटी करतो, मग पुण्यामध्ये किती प्रकाशक आहेत किंवा पुण्यात किती लेखक आहेत, अशी मोठी प्रश्नावली होती, ते भरलं आता नॉमिनेशन. आता आत्तासुद्धा कुठेतरी असतील त्यांचे लोक, युनेस्कोमधून आले असतील, त्यांनी दहा दिवसामध्ये इथे ऑब्झर्वेशन करायचं आहे की खरंच बोलतायत की थापा मारतायत. आणि त्याच्या आधारे आपल्याला बहुधा सत्तावीस पुणे ही जगाची पुस्तकाची राजधानी हा पुरस्कार मिळेल. त्यासाठी पुढचे दहा दिवस पुणेकरांनी मोठ्या प्रमाणात येणं, पुस्तकं बघणं, पुस्तकं खरेदी करणं असं, आणि मग जे बाकी अलाइड ॲक्टिव्हिटी जे आहेत लिट लिटरेचर फेस्टिवलपासून ते लहान मुलांसाठी जे ॲक्टिव्हिटीपर्यंत सगळं खूप वाढवलं पाहिजे असं मला वाटतं. आणि आपण सगळेजण त्यासाठी प्रयत्न करूया. पुढच्या वर्षीचा बुकफेस्ट हा जागतिक पुस्तक महोत्सव असेल. या जगभरातले प्रकाशक त्यांची त्यांची पुस्तकं घेऊन येतील, जे आता देशात फक्त दिल्लीमध्ये होतं, जे आता आहे आणि त्याची मोठी तयारी चालली आहे. पुढच्या वर्षीचं बुकफेस्ट जे आहे ते जागतिक पुस्तक महोत्सव असेल आणि त्या जागतिक पुस्तक महोत्सवामध्ये जगातले खूप मोठमोठे प्रकाशक आपली पुस्तकं घेऊन येतील. सगळ्यात शेवटी ज्याचा उल्लेख मी एक दोनदा केला की मी बऱ्याच वेळा असा विचार करत बसलेला असतो. विचार करता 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 माझ्या डोक्यात काही कल्पना येतात किंवा मला का लिहिता येत नाही, विश्वासरावांनाच कसं लिहिता येतं, मग आणखीन कोणातरी नादो महानारांना कशा कविता सुचल्या, आम्हाला काय नाही सुचल्या. तर मग मी त्याच्या आणखीन जेव्हा विचाराच्या खोलात जातो तेव्हा असं लक्षात येतं की काही मग गायन हे लता मंगेशकरांना जमलं आणि मग आणखीन कोणाला का नाही जमलं. तर मला असं वाटतं की ती आधीच रचना झाली, तर नव्याने काही स्कोप नाही. आणि ती आधी रचना झाली पूर्वसंचितातून, त्यातून लिहिलं गेलं, कविता झाल्या, गायन झालं, नृत्य झालं, आणि ते आधी लिहिलं गेलं म्हणून मग आपण म्हणतो त्यांनी सराव चांगला केला, म्हणून सराव मी पण करतो, मला कुठे जमेल. सराव बिराव काही नाही, ते आधी ठरलं की यांनी लेखक व्हायचं, यांनी कवी व्हायचं, यांनी डान्सर व्हायचं, यांनी राजकारणी व्हायचं, सगळं आधीच ठरलं. राजकारण तुम्हाला काय नाही जमत, मला अण्णाला कसं काय जमतं. सगळे आता महानगरपालिकेच्या निवडणुका आल्यामुळे इथे दोनशे तीनशे जण आमच्या मागे तिकिटासाठी फिरतात, तुमच्या मागे काय नाही फिरत. तर ते पण आमचं आमचं पूर्वसंचित आहे की त्यात त्यात ते डिझाईन झालं की तुम्ही राजकारणी व्हायचं, मग आम्हाला भाषण जमतं, आम्हाला प्रश्न सोडवणं जमतं. आणि त्यामुळे जर सगळेच लेखक होणार नाहीत तर जे लेखक आहेत त्यांचं वाचल्याशिवाय आपल्याला नवीन कसं काय कळणार? कारण आपल्याला जर स्फुरलं तर आपण लिहू आणि छापा असं म्हणू. आणि त्यामुळे जर नवीन नवीन म्हणजे ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी त्यांनाच लिहिता आली, ते मी वाचलीच नाही तर आम्हाला ते सगळं अध्यात्म कसं काय कळणार? भगवान श्रीकृष्णाने सांगितली आणि भगवद्गीता लिहिली गेली. ती भगवद्गीता आम्ही वाचणार नसलो तर आम्हाला हिंदू तत्त्वज्ञान कसं कळणार, किंवा ज्याला आपण असं म्हणतो की अद्वैत तत्त्वज्ञान कसं कळणार, किंवा सगळे सगळ्यांच्यामध्ये तोच आत्मा हे आम्हाला कसं कळणार. आणि ते वाचनाशिवाय ज्याला परमेश्वराने तू लिही, इतकी पुस्तकं लिही, इतक्या कविता लिही, इतकं ठरलेलं आहे असं माझं मत आहे, म्हणून पाठवलं आहे, ते आम्ही वाचल्याशिवाय आम्हाला काही कळणार नाही. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणावर वाचन संस्कृती वाढली पाहिजे. आम्ही बसलो होतो त्यावेळेला कोणीतरी एक पत्रकार आले की या सगळ्या ई बुकच्या जगामध्ये तुम्हाला असं वाटतं की लोकं पुस्तक वाचतील? म्हटलं शंभर टक्के वाचतील. मी तिला उदाहरण दिलं की ज्या वेळेला फोनने बॅलन्स बँकेतला माहिती करून घेण्याचं एक इन्स्ट्रुमेंट आला आणि माझ्याकडे ते राजेश मी पर्सेंट अशी कंपनी होती, विकायला आलं, तर लोकं असं म्हणाले की ते आम्हाला बँकेत जाऊन अर्धा कप चहा पिऊन बॅलन्स विचारणं, पासबुक भरून घेणं यातच मजा येते. म्हणाले घरून फोनवरून नको बॅलन्स. तसं ते ई बुक वगैरे कळलं, पण ते पुस्तक वाचतानाचा जो आनंद आहे त्यातून जे डोक्यामध्ये सेट होत जातं ते काही ते ई बुकमध्ये वगैरे होत नाही. आणि त्यामुळे ही प्रत्यक्ष पुस्तकाची जी क्रेज आहे ती वाढतच राहील असं मला वाटतं, त्यात कुठली शंका नाही. आणि त्यामुळेच स्वतः देवेंद्रजींसहित सगळेजण, म्हणजे देवेंद्रजींनी आग्रहाने यावर्षी नागपूरला बुक फेस्ट केलं. पहिला बुक फेस्ट झाला, मी आणि नितीन गडकरींच्या हस्ते उद्घाटन झालं, देवेंजी, मोहनजी बाबत सगळे गेले, साडेपाच लाख लोक तिथे पण आले. देवेंजींना आज येता आलं नाही याचं दुःख आहे. ते मला म्हणाले की मी अधिवेशनामधला संसदीय कामकाज मंत्री आहे, मला एक मिनिट हलता येत नाही, बिलकुल नाही, तू गव्हर्नमेंट फ्लाईट घे आणि तू जा. आणि ते स्वतः परवा येणार आहेत. पण धडपड त्यांची अशी झालेली आहे की त्या दिवशी आचारसंहिता निवडणुकीच्या लागली तर गडबड होईल म्हणून लवकरात लवकर यायचं. म्हणून आमचा दिवसभराचा प्रवास दोघांचा ऐकला तर तुम्ही थक्कच होऊन जाल, पण असा प्रवास करत करत ते काही करून इथे दुपारी तीनला पोहोचणारच आहेत. का तर हे सगळं वाढलं पाहिजे आणि वाढायचं तर याच्या मागे कोणीतरी उभं राहिलं पाहिजे. आणि त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करेन की आपण यात खूप इन्व्हॉल्व झालं पाहिजे. विश्वासरावांनी एका कार्यक्रमात म्हटलं ते तेच सांगतील असं वाटलं, पण त्यांनी नवीन काही सांगितल्यामुळे ते राहिलं. एका कार्यक्रमात देसाईंच्या दिवाळी अंकात आम्ही एकत्र होतो, तर त्यांनी खूपच चांगला मुद्दा मांडला की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, देशात अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण मराठी किती किती मोठी आहे, महत्त्वाची आहे हे मांडताना त्यांनी दाखला असा दिला की या देशातल्या कुठल्याही गावात जा तर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असतो. अशा देशातल्या साडेसहा लाख गावामध्ये ज्या बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्यांची मातृभाषा मराठी. हां, मग पुढे जाऊन ते म्हणाले की कुठेही जा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गावोगाव आहेच. महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार गावं आणि सत्तावीस हजार ग्रामपंचायती आहेत, प्रत्येक गावात शिवाजी महाराजांचा लहान मोठा पुतळा आहे, त्यांची मातृभाषा मराठी होती. अशी त्यांनी मोठी यादी सांगितली. तर अशा मराठी भाषेचे भाषेचा अभिमान आपल्याला वाटेल असं ही भाषा आहे. बारा कोटी मराठी भाषिक आहेत, म्हणजे जपानची लोकसंख्या सुद्धा त्याच्यापेक्षा कमी आहे आणि आमची मराठी बोलणाऱ्यांची संख्या त्याच्यापेक्षा जास्त आहे. तर अशा मराठी भाषेला जर प्रोत्साहन मिळायचं असेल तर त्याचं होणारं साहित्य वाचलं जाणं, त्याचं निर्माण होणारं गाणं ऐकलं जाणं, त्याचं होणारं नाटक बघितलं जाणं, त्याचा होणारा सिनेमा बघितलं जाणं, यातून ते प्रोत्साहन मिळेल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा पुढच्या दोन तीन मोठ्या गोष्टींसाठी, स्वप्नांसाठी पुणेकरांनी प्रतिसाद मोठ्या प्रमाणात द्यायला पाहिजे. मला तर कसं वाटतं की उलटं म्हणायला लागेल की राजे जरा कमी प्रतिसाद द्यावं, इथलं सगळं ट्रॅफिक कोलमडून पडेल. पण ते पुणेकर ऐकत नाही. ते म्हणतात तू कोण सांगणार, मला जायचं आहे, मी जाणार आणि माझी गाडी अशी वाटेतच लावणार, तू काय काळजी करू नको, ज्याला आड आडवी येते त्याने बाजूला करावी. ते खूप खुश व्हायचे.